ही जी फॅन्सी पॅन्ट आहे ना, आजकाल खूप ट्रेंडमध्ये चालू आहे बाबा. आता टिकटॉकची जर गोष्ट केली तर तिथेही या सगळ्या वस्तू खूप चालत आहेत आणि आता नवीन आलेलं आहे इंस्टाग्राम रील्स वगैरे, तिथेही खूप सगळे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बनवत असतात. फॅन्सी वस्तू जसं जिम ट्रॅक म्हणतो किंवा आपण योगा ट्रॅक्स वगैरे, त्या वस्तूसाठी या वस्तूचा उपयोग होत असतो आणि 100% मार्जिनेबल वस्तू आहे. तर तुम्ही त्याचा हा स्ट्रेचेबलनेसपणा पाहत आहेत ना, तोही छान आहे आणि याच्या मागे पॉकेट देण्यात आलेला आहे. तर हाही कम्फर्ट प्लस आपण म्हणतो ना, छान प्रकारे याच्यामध्ये आपण युटिलाइज करू शकतो एवढ्याच कपड्यात. इथेही तुम्हाला खिसा देण्यात आलेला आहे आणि हा चेनवाला खिसा आहे. एक मिनिट, चेन ही राहिली याचा इनसाइड चेन, हे पहा चेनवाला खिसा आहे. बॅक साईडला नॉर्मल देण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमचं सर्वांचं अजून एकदा आमच्या YouTube channel Ajmera Fashion. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला कुठे घेऊन आलेली आहे, कारण की दरवेळेस मी तुमच्यासाठी खूप सगळ्या वस्तू घेऊन येत असते आणि तुम्हाला दाखवत असते, पण आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे आमचं जे मेन्स वेअरचं काउंटर आहे ना तिथे. आता काउंटर म्हणजे डिपार्टमेंट. आमच्याकडे ना खूप सगळ्या वस्तू मिळतात, म्हणजे sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty, अजून खूप सगळ्या वस्तू. तर त्यामध्ये एवढ्या आणि पर्टिक्युलर जर मी किड्सची गोष्ट केली तर त्याच्यामध्ये खूप सगळ्या व्हेरायटी आहेत. ओनली साडीची गोष्ट केली, चला ओनली कॉटन साडीची गोष्ट केली तर कॉटनमध्येही मलाई कॉटन, मुंगा कॉटन, PC cotton, मला अजून खूप सगळ्या कॉटन येतात. तर एवढ्या सगळ्या व्हेरायट्या ठेवण्यासाठी आम्ही एक काउंटर रेडी करतो, म्हणजे ओनली कॉटनचं काउंटर, सिल्कचं काउंटर, ड्रेस मटेरियलचं काउंटर. तर आज आहे मेन्सवेअरचं काउंटर. तर माझ्या बॅक साईडमध्ये तुम्ही पाहत आहे छान असा डिस्प्ले लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप सगळ्या व्हेरायट्या इथे मेंटेन करून ठेवलेल्या आहेत. ह्या साईडला, ह्या बाजूला, कॅमेऱ्याच्या मागच्या बाजूलाही खूप सगळ्या व्हेरायटी आहेत. पण एकाच व्हिडिओत सगळं दाखवणं बिलकुल पॉसिबल नसतं, कारण की व्हेरायटी एवढी जास्त आहे आणि टाईम लिमिट खूप कमी. म्हणून जर तुम्हाला बाकीचं आमचं कलेक्शन पाहायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, तिथे Call करा किंवा मेसेज करा. पुढची सगळी माहिती तुम्हाला आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह प्रोव्हाइड करतात. तर चला सगळ्यात आधी जाऊया आपल्या प्रोडक्ट्सकडे. म्हणजे की आज मी तुमच्यासाठी स्पेशलाइज्ड व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो म्हणजे मेन्स वेअरचा बॉटम कलेक्शन. आता बॉटममध्ये दोन प्रकारचे आहेत, नाईटवेअर जी आहे, नाईट पॅन्ट्स किंवा ट्रॅक्स म्हणतात ते, आणि बॉक्सर्स किंवा शॉर्ट्स ज्याला म्हणतात ते. तर दोन व्हेरायटी इथे आहेत आणि त्याच्यामध्येही अजून कोणकोणते कलेक्शन आहेत ते इथे मी ठेवलेले आहेत. तर चला आपण डायरेक्ट जाऊया आपल्या व्हिडिओकडे आणि पाहूया व्हेरायटी. तर पहिले तर मी मोठी पॅन्ट दाखवते, ती म्हणजे नाईट ट्रॅक, आणि ही राहिली नाईट ट्रॅक. याचे जर मी कपड्याची इथे गोष्ट करू तर हा एकदम सॉफ्ट फॅब्रिक तुम्हाला इथे मिळतोय विथ चैन. इथे पहा, चैनची क्वालिटी जी आहे ना ती सुद्धा चांगली क्वालिटी घेण्यात आलेली आहे, जेणेकरून कपडा टिकतो आणि जास्त वेळ हा टिकत असतो आणि तुम्ही चांगली यामध्ये अजून मार्जिनही ॲड करू शकतात. ही तर झाली एक व्हरायटी. पर्टिक्युलर याच्यामध्ये किती पॅटर्न्स आहेत, कारण की कपडा खूप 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 वेगवेगळा असतो. लायक्रा, कॉटन, त्याच्यानंतर हा पहा होजियरी मटेरियल आहे, मेटी फॅब्रिक आहे, असे वेगवेगळ्या फॅब्रिकवर ही वस्तू येत असते. तर त्याहून पर्टिक्युलर एका फॅब्रिकवर बनवणंही खूप मुश्किल असतं. एक व्हिडिओ म्हणून विचार केला थोडं सगळं मिक्स घेऊन येते, तर हे ऑल प्रकारच्या फॅब्रिकमध्ये मिक्समध्ये आहे. तर ही व्हेरायटी तुम्ही इथे पाहत आहेत. लेंथची तुम्हाला आयडिया येईल की याची लेंथही प्रॉपर आहे. ही पहा, काही एवढ्या प्रकाराची लेंथ याची मिळत आहे. त्यामध्ये इथे काही फॅन्सी पॅटर्न आहे, दोरी देण्यात आलेली आहे आणि हा पहा स्ट्रेचेबल इथे आहे. आता तुमच्या मनात प्रश्न येत असेल की मॅम साईज कशी इथे मेंटेन होते, तर त्याचाही प्रश्न नाही, कारण की तुम्हाला आमच्या इथे दरेक प्रकारची साईज म्हणजे स्मॉलपासून XXL, XXXL, 4XL पर्यंतच्या वस्तू मिळत असतात. आणि जर तुम्हाला पर्टिक्युलर कोणती साईज बनवायची असेल तीही तुम्ही बनवू शकतात, कारण की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत आणि या सगळ्या वस्तू आम्ही स्वतःच इथे घडवत असतो. तर ही तर झाली गोष्ट. ही जी फॅन्सी पॅन्ट आहे ना, आजकाल खूप ट्रेंडमध्ये चालू आहे बाबा. आता टिकटॉकची जर गोष्ट केली तर तिथेही या सगळ्या वस्तू खूप चालत आहेत आणि आता नवीन आलेलं आहे इंस्टाग्राम रील्स वगैरे, तिथेही खूप सगळे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बनवत असतात. फॅन्सी वस्तू जसं जिम ट्रॅक म्हणतो किंवा आपण योगा ट्रॅक्स वगैरे, त्या वस्तूसाठी या वस्तूचा उपयोग होत असतो आणि 100% मार्जिनेबल वस्तू आहे, कारण की जेवढी जास्त कम्फर्टेबल वस्तू तेवढी चांगली मार्जिन. तर हीच ती वस्तू आहे. कम्फर्ट, स्टाईल आणि रेंज या तिघांचा इथे छान असा कॉम्बिनेशन इथे देण्यात आलेला आहे. हा पहा, कलर कॉम्बिनेशन किती सुंदर याच्यात मिळत आहे. आणि कलर कॉम्बिनेशन जर नंतर जर तुम्हाला काही पर्टिक्युलर ही वस्तू, हे पहा याच्यामध्ये पॉकेट देण्यात आलेलं आहे, पॉकेटसोबत कलर डिझाईन खूप छान आहे. तर याच्यामध्ये कलर डिझाईन तुम्ही पाहताय, एक हा कलर, अजून हा colour, dark colour, light colour, त्या एवढ्या सगळ्या कलरचा ऑप्शन आहे. आणि त्यामध्ये अजून कपड्याचा फरक देण्यात आलेला आहे, क्वालिटीचा फरक देण्यात आलेला आहे, जेणेकरून तुम्ही दरेक प्रकारची व्हेरायटी आणि प्राइस रेंज तुमच्याकडे मेंटेन करू शकतात. ही पर्टिक्युलर वस्तू पाहत आहे, छान अशी आहे, साईजही खूप छान याच्यात मिळत आहे. आणि कपडा जर तुम्ही इथे पाहाल ना तर एकदम सॉफ्ट फॅब्रिक देण्यात आलेला आहे, मऊ कपडा आहे, कम्फर्टेबल कपडा आहे आणि जेवढी जास्त कम्फर्टेबल वस्तू असते तेवढी चांगली मार्जिन तुम्हाला यामध्ये मिळते. तर हा एक प्लस पॉईंट तुम्हाला आमच्याकडे जुळण्याचा मिळतो की क्वालिटीमध्ये आम्ही कोणत्याही प्रकाराचा कॉम्प्रोमाइज करत नाही. म्हणून जर तुम्हाला चांगली क्वालिटी ठेवायची असेल तुमच्या बिझनेसमध्ये आणि लवकर बिझनेस ग्रो करायचा असेल तर ajmera fashion एक बेस्ट प्लेस आहे तुमच्यासाठी, ज्यांच्यासोबत जोडून तुम्ही तुमचा नवीन बिझनेस सुरू करू शकतात किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे आणि त्याला तुम्हाला ग्रो करायचा आहे तर ही एक one of the best place आहे जिथे तुम्ही येऊन तुमचा बिझनेस ग्रो करू शकतात. तर व्हेरायटीज तर खूप सगळ्या आहेत, पण आज पर्टिक्युलर आपण एक बॉटम पाहत आहे तीही मेन्सवेअरची. पण याशिवाय तुम्हाला अजून काही पाहायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे Call करा किंवा मेसेज करा. पुढची सगळी माहिती तुम्हाला आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह देतील. किंवा तुम्हाला जर इथे यायचं असेल, अजमेरा फॅशनला व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा पत्ता दिलेला आहे. तुम्ही इथे येऊन ही पूर्ण सगळ्या गोष्टी पाहू शकता, दोन वस्तू कंपेअर करू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस सुरू करू शकतात. तर चला जाऊया आपण आपल्या नेक्स्ट व्हेरायटी आणि ती म्हणजे याला नाईट ट्रॅक म्हणतात, शॉर्ट्स म्हणतात किंवा बॉक्सर्स म्हणतात. वेगवेगळ्या ठिकाणी याच्या वेगवेगळं नाव आहे, पण वस्तू तर एकच, ती म्हणजे नाईट ट्रॅक शॉर्ट्समध्ये. ओके, तर किंवा याला स्पोर्ट्स वेअर म्हणूनही यूज करत असतात खूप सगळे कस्टमर्स. आणि जेवढी जास्त त्याचा कपडा चांगला असतो, क्वालिटी चांगली असते, तेवढी जास्त त्यामध्ये मार्जिनही असते. तर हा एक प्लस पॉईंट तुम्हाला आमच्या इथून मिळत आहे चांगल्या क्वालिटीच्या वस्तू घेऊन, की तुम्ही त्यामध्ये अजून चांगली मार्जिनही ॲड करू शकता. तर चला जाऊया, एक एक करून पाहूया. तर ही पर्टिक्युलर आहे, स्ट्रेचेबल वस्तू आहे, तुम्ही पाहत आहेत फुल स्ट्रेचेबल वस्तू आहे आणि कम्फर्टेबल आहे. फोर वे कपडा आहे, तुम्हाला हा पहा, इथूनही ताणला जातो, इथूनही ताणला जातो. तर कपडा वाईज छान आहे, इथे पॉकेट देण्यात आलेला आहे, सिंपल सोबर आहे. आता ही वस्तू हाईटमध्ये आणि म्हणजे याची लेंथमध्ये आणि याची साईजमध्ये आणि याचा कपड्यामध्ये या तीन प्रकारे ह्या वस्तूला वेगळं करतं. आणि जसं की याचा कपडा तुम्ही पाहिला, एकदम मऊ आणि सुळसुळीत याचा कपडा आहे. हा एकदम छान असा, हा पण एकदम मऊ कपडा आहे. हा कपडा कॉर्पोरेट स्टाईलचा कपडा आहे, म्हणजे की आपण म्हणतो ना धुतल्यानंतर याचा जो नवेपणा असतो ना तो जसा ना तसा जाणवून राहतो, जात नाही. तर हा एक आहे. नेक्स्ट आहे तुम्हाला कॉटन बेजवर आहे आणि त्याच्यावर छान अशी बारीक प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. साईज पाहत आहे तर मोठी साईज ही मिळत आहे, तर तुम्हाला साईजचीही इथे व्हेरायटी मिळते. जर तुम्हाला कॉटन बेसवर अजून प्रिंट्स वेगळे हवे असतील तर तुम्ही त्याचा हा स्ट्रेचेबलनेसपणा पाहत आहेत ना, तोही छान आहे आणि याच्या मागे पॉकेट देण्यात आलेला आहे. तर हाही कम्फर्ट प्लस आपण म्हणतो ना छान प्रकारे याच्यामध्ये आपण युटिलाइज करू शकतो एवढ्याच कपड्यात. इथेही तुम्हाला खिसा देण्यात आलेला आहे आणि हा चेनवाला खिसा आहे. एक मिनिट, चेन ही राहिली याचा इनसाइड चेन, हे पहा चेनवाला खिसा आहे. बॅक साईडला नॉर्मल देण्यात आलेला आहे. छान अशी वस्तू आहे. दुसऱ्या साईडला नॉर्मल खिसा आहे विदाऊट चेन, तर तुम्हाला with chain without chain back साईडलाही आहे. तर छान अशी व्हेरायटी आहे, कम्फर्ट प्लस तुम्ही त्याचा युटिलाइज करू शकतात. आता पर्टिक्युलर ही पण वस्तू आहे, प्रिंट वेगळी आहे, स्ट्रेचेबल आहे आणि इथे नाडा देण्यात आलेला आहे. बाबा कुणाला फिट होतं कुणाला नाही होत, तर तशा प्रकारे ही वस्तू इथे ठेवण्यात आलेली आहे.
मित्रांनो, तुमच्या मनात एक प्रश्न असेल की मॅम आम्ही सिंगल पीस घेऊ शकतो का? तर नाही मित्रांनो, सिंगल पीस तुम्हाला नाही मिळत, कारण की आम्ही ॲज अ होलसेलर ही वस्तू सेल करत आहोत. म्हणजे की होलसेल म्हणजे कसं, तुम्हाला बिझनेस नवीन चालू करायचा आहे आणि तुम्ही कशी जागा शोधत आहे तिथे तुम्हाला एकाच ठिकाणी सगळं काही मिळेल, तेही होलसेलमध्ये. तर Ajmera fashion best place आहे, एकदा इथे येऊन व्हिजिट करा. आणि जर तुमच्यासाठी व्हिजिट करणं किंवा येणं पॉसिबल नसेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा आमचा कलेक्शन पाहू शकतात. आणि जर तुम्ही मेसेज कराल तर संडेजला मेसेज करणं अवॉइड करा, आणि जर केलाही तरी त्याचा रिप्लाय तुम्हाला मंडे किंवा आपण रनिंग डेज म्हणतो ना, सोमवार ते तुम्हाला शनिवारपर्यंत 9 ते 6:30च्या मध्ये कधीही रिप्लाय मिळतो, कारण की ऑफिस टायमिंग तो असतो. <laughs> चला जाऊया पुढे आणि पाहूया. हा जो नेक्स्ट कपडा आहे ना, होजियरी मटेरियल आहे. आता होजियरी बेसवरही छान असा आहे, होजियरी आणि कॉटन मिक्स देण्यात आलेला आहे. हा एक पहा, हा पण खूप छान आहे. डार्क प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, यामध्ये ॲनिमल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. कपडाही याचाही खूप छान आहे. धुतल्यानंतर कपड्याची पूर्णपणे कलर जात नाही, कलर कपड्याची पूर्णपणे गॅरंटी मिळते. म्हणजे की तुम्ही बिलकुल विश्वास ठेवून आमच्यावर तुमचा बिझनेस चालू करू शकतात. दरेक ज्या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम येईल त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला हेल्प करू रिगार्डिंग तुमचं नॉलेज, की तुम्हाला बिझनेस नवीन चालू करायचा आहे पण तुमच्याजवळ एवढी नॉलेज नाही आहे, तर CRM ज्याला म्हणतात कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट, त्याविषयी तुम्हाला आमच्या इथे सांगितलं जातं. तर लास्ट 2 सॅम्पल इथे उरलेले आहेत ते पाहू. तर चला आपण थोडं कम्पेअर करू ही वस्तू, आणि ती म्हणजे हे पहा, दोघांची लेंथ इथे सेम आहे पण कपडा वेगळा देण्यात आलेला आहे. त्यामध्ये दिलेला जो वर्क आहे ना तेही वेगळं आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला वेगवेगळ्या व्हेरायटीज इथे मिळत असतात. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.